साङ्ख्ययोगौ पृथक् बालाः प्रवदन्ति न पण्डिताः। एकमप्यास्थितः सम्यगुभयोर्विन्दते फलम्।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, संन्यास आणि निष्काम कर्मयोग यांना मूर्ख लोक निरनिराळी फळे देणारे म्हणतात. विद्वान लोक असं म्हणत नाहीत, कारण दोहोंपैकी एकाचे ठिकाणीही योग्य रीतीने स्थित झालेला पुरुष दोहोंचेही फळ, जे परमात्म्याची प्राप्ती, ते मिळवतो. वेदांत दर्शनाच्या प्रस्थानत्रयीत उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि भगवद्गीतेचा समावेश होतो. गीता हा वेदांत दर्शनाचा आधारभूत ग्रंथ आहे. मोक्ष प्राप्त करणं हे प्रत्येक भारतीय मनाचं अंतिम ध्येय असतं. ज्ञानात मोक्ष हे वेदांताचं सूत्र आहे. तोच धागा पकडून ज्ञानेश्वर माऊली गीतेबद्दल म्हणतात की येथ अविद्या नाश हे स्थळ, तेणे मोक्षोपदान हे फळ, या दोही केवळ साधन ज्ञान. या श्लोकात परमात्मतत्व अविनाशी तत्व यासाठी फल हा शब्द वापरला आहे. या परमात्मतत्वाच्या प्राप्तीचं सांख्य म्हणजे ज्ञान आणि योग म्हणजे कर्म असे दोन मार्ग आहेत. दोन्हीचे ध्येय म्हणजे साध्य हे एकच आहे, पण बालाहा म्हणजे बालकबुद्धीचे लोक त्यात फरक आहे असं बालिशपणाने बडबडतात. स्वामी स्वरूपानंद म्हणतात की नाही तरी सांख्य योग व्यवस्थाती, केवी मंदमती जाणती ते, स्वभावे ते पार्था होती मती मंद, म्हणून या भेद दिसे त्यांसी.
पंडा म्हणजे ज्यांची बुद्धी प्रगल्भ झाली आहे असे. त्यामुळे ज्यांना ज्ञान आणि कर्मामधील वास्तविक संबंध समजतो असे पंडित ज्ञान आणि कर्म यांना समानच मानतात. ह्या परी यथार्थ घेवोनी प्रचीती, देखते जे होती पूर्ण तत्व. सांख्य आणि योग दोहोंचेही ठाई, ठेविती ते पाही ऐक्य भाव. दुसऱ्या अध्यायापासून अशोचानन्वशोचस्त्वम म्हणून भगवंत ज्ञानाच्या प्रबोधनाला सुरुवात करतात. ज्याचा शोक करू नये त्याचाच अर्जुन शोक करतोय. शोकाचं मूळ मोहात आणि मोहाचं मूळ हे अज्ञानात आहे. हे अज्ञान नष्ट करण्यासाठी आणि आत्मतत्वाचं ज्ञान करून देण्यासाठी प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः, भगवंतांनी गीतारूपी ज्ञानमय प्रदीप प्रज्वलित केला आहे. आपल्याला कशाचं ज्ञान करून घ्यायचं आहे तर परमात्म तत्वाचं. परमात्म तत्वाचं ज्ञान करून घेण्यासाठी आत्म अनात्म विवेक जाणून घ्यायला हवा बरं. देह देही यातला फरक समजून घेतला पाहिजे. देह म्हणजे शरीर आणि देही म्हणजे या देहातील चैतन्य तत्व म्हणजे आत्मा. देह हा विनाशी आहे, अनित्य आहे, तर आत्मा हा शाश्वत, नित्य आणि अविनाशी आहे. कर्मयोग म्हणजे निष्काम कर्म करणं. आत्मनो मोक्षार्थ जगत हिताय च. देह, इंद्रिय, मन, बुद्धी यांच्याकडून होणाऱ्या कर्मात ज्ञान आणि विवेकाची आवश्यकता आहे. मन आणि इंद्रियांना संयमाने आवरून कर्माचा कर्मयोग साधावा लागतो.
कर्मयोग आणि ज्ञानयोग या दोन्हीचं साध्य हे एकच आहे. म्हणून ज्ञानाशिवाय कर्म हे आंधळ आहे, तर कर्माशिवाय ज्ञान हे पांगळं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे बरं. ज्ञानयोग आणि कर्मयोग दोन्हीही आपल्या जीवनात सारखेच आवश्यक आहेत. परंतु काही वेळेस कौटुंबिक, सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडून कर्म करणाऱ्या लोकांच्या मनात एक प्रकारचा न्यूनगंड निर्माण होतो. आपल्याकडे धन्यो गृहस्थाश्रम असं गृहस्थाश्रमाचं महत्त्व सांगितलेलं आहे, कारण अन्य तिन्ही आश्रमांच्या उदरनिर्वाहाची, इतर आवश्यकतांची जबाबदारी हा गृहस्थाश्रम पार पाडत असतो. समाज आणि राष्ट्र चालवत असतो, राष्ट्राची काळजी घेत असतो. त्यामुळे निष्काम कर्म करणं हे संन्यासा इतकंच महत्त्वाचं आहे. ज्ञानसिद्धी होण्यासाठी चित्तशुद्धी आवश्यक असते आणि कर्मामुळे ही चित्तशुद्धी होत असते. समर्थ रामदासांच्या शब्दात सांगायचं तर, कर्मे चित्तशुद्धी होनिया गेली, मग उपासिली उपासना. उपासना कर्म हे आधी पाळावे, मग सांभाळावे ब्रह्मज्ञान. कार्यातून ज्ञान आणि त्याद्वारे मोक्षप्राप्ती होते. आदिशंकराचार्य, ज्ञानेश्वर महाराज, स्वामी विवेकानंद हे सर्व ज्ञानयोगी आहेतच, पण त्याचबरोबर ते प्रचंड कर्मयोगी आहेत. तर सावतामाळी, सेना न्हावी, गोरा कुंभार, महात्मा बसवेश्वर हे कर्ममार्गी आहेत आणि त्यातून ज्ञानप्राप्ती होऊन ते मोक्षाप्रत गेले आहेत. भगिनी निवेदिता, माननीय एकनाथजी यांचा प्रवास कर्मयोगाकडून ज्ञानयोगाकडे आणि त्यातून मोक्षाकडे झालेला आपल्याला दिसतो. कर्मयोग किंवा ज्ञानयोग दोन्हीतही फलत्याग अपेक्षित आहे. कर्मयोग आणि ज्ञानयोग या दोन्ही साधनांनी प्राप्त होणाऱ्या परमात्म तत्वाला इथे फल असं म्हटलेलं आहे, कारण दोन्हीसाठी मनुष्याचा प्रयत्न हा महत्त्वाचा आहे.
ज्ञानयोगात विवेक आणि संयम आहे, तर कर्मयोगात होणारी कर्म लोकहिताची असली पाहिजेत. मनुष्याचे प्रयत्न, परिश्रम सफल होतात आणि परमात्म तत्वाची प्राप्ती होते, फल मिळतं. परंतु हे फल अविनाशी आहे, कारण हे आत्मज्ञान आहे, ब्रह्मज्ञान आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.